छगन भुजबळ करता तुतारीचा प्रचार किंवा छगन भुजबळांच्या हातामध्ये तुतारी, छगन भुजबळांना हाताचं घड्याळ सोडून तोंडात तुतारी घेतली असं सुद्धा बोललं जातंय सध्या. तर नेमकं हे अपडेट काय, हे माहिती काय नेमकी भुजबळांचं दिंडोरी मतदारसंघाचं नेमकं नातं काय आहे, भुजबळ हे महायुतीमध्ये आहेत की भुजबळ हे अजूनही राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून आहेत, याविषयी लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. हा झाला मुद्दा पहिला. आपण ह्या वर्षी सविस्तर माहिती घेणारच आहोत, पण तत्पूर्वी 2024च्या लोकसभेनंतर महायुती आणि महाविकास आघाडी हे दोन एकमेव विरोधी पक्ष असतील आणि त्यामध्ये शिंदे सेना, भाजप यांच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट असेल असंही त्यांनी इनडायरेक्टली बोललेलं आहे. म्हणजे ह्या लोकसभेनंतर छगन भुजबळ असतील, शिंदे असतील, हे यांचे मार्ग पूर्ण वेगळे असतील आणि हे पूर्ण निवडणुका वेगळ्या वेगळ्या लढवू शकतील असं यातून समजतं मित्रांनो. बघा आता नेमकं हे मॅटर काय आहे. मतदारसंघाचं नाव आहे नाशिकमधील दिंडोरी. ह्या दिंडोरी मतदारसंघामध्ये 2019 मध्ये भारती पवार ह्या तिथं थांबल्या होत्या. भारती पवार यांना 5,67,470 मतं मिळाले होते आणि त्या ठिकाणी धनराज महालेंना 3,68,069 मत मिळाले होते आणि त्यावेळेस 1,98,000 लीडमध्ये होत्या त्या म्हणजे भारती पवार. आता या ठिकाणी 2024 मध्ये भारती पवार वर्सेस भास्कर भगरे या दोघांमध्ये लढत आहे. या ठिकाणी मुद्दा कुठला बघा, आता मेन मुद्दा काय आहे, या ठिकाणी उमेदवार हा भाजपचा आहे आणि नाशिकमधून मतदारसंघामधून उमेदवारी ही छगन भुजबळांना पाहिजे होती, पण मराठा आरक्षणामुळं, मराठा फॅक्टरमुळं या ठिकाणी छगन भुजबळांना तिकीट मिळालं नाही. त्यांची उमेदवारी होती हक्काची, पण ते त्यांना भेटली नाही. कारण काय, कारण त्यांना हे भीती होती की मराठा समाज हा पूर्णपणे ॲग्रेसिव्ह आहे, आक्रमक आहे. छगन भुजबळांच्या भूमिकेविषयी जे भूमिका त्यांनी घेतली होती आरक्षणाच्या संदर्भामध्ये. आता यावरती जो मुद्दा होता, आता दिंडोरी मतदारसंघामध्ये, दिंडोरी लोकसभेमध्ये वर्चस्व ही भाजपचं होतं आणि या ठिकाणी जागा ही राष्ट्रवादी अजित पवारांना पाहिजे होते, पण ते या ठिकाणी मिळाले नाही. या ठिकाणी मग मुद्दा कुठला होता, या ठिकाणी भाजपला जागा मिळाली भारती पवारांना आणि या ठिकाणी भास्कर भगरे हे तुतारीचे उमेदवार. मग या ठिकाणी तेथीलच सुहास कांदे शिंदे गटाचे आमदार आहेत नांदगाव ह्या मतदारसंघामधील. नांदगावचे आमदार असलेले सुहास कांदे यांनी एक गंभीर आरोप केला. तो आरोप कुठला होता की छगन भुजबळांचे लोक किंवा छगन भुजबळ हे दिंडोरी मतदारसंघामध्ये भाजपचा प्रचार करत नसून, भारती पवारांचा प्रचार करत नसून ते प्रचार हे तुतारीचा करतात, त्यांनी असा गंभीर आरोप केला आणि त्याला प्रत्युत्तर पण भेटलं भुजबळाकडनं. ते काय होतं की नाशिकमध्ये सध्या कांद्याचा वाद चालू असताना, कांद्याचं मॅटर एवढं पेटलेलं असताना या ठिकाणी सुहास कांदेनं बोलणं हे योग्य नाही आणि परत सुहास कांद्यानं हे वातावरण पेटवू नये. कांद्यामुळं एक वातावरण पेटलं, आता ह्या कांद्यामुळं दुसरं वातावरण पेटवू नये असं या ठिकाणी भुजबळानं सांगितलं. पण सुहास कांदे नेमके काय म्हणाले, सुहास कांदे यांचं नेमकं म्हणणं काय होतं तुम्ही एक वेळेस बघून घ्या.
मंत्रीपद घ्यायचं असेल तर ते महायुतीमधून मंत्रीपद घ्यायचं आणि काम करायचं असेल तर ते तुतारीचं काम करायचं, की आपण आपल्या मंत्रीपदाचा राजीनामा द्यावा आणि खुशाल तुतारीचं काम करावं.
माझं एवढंच म्हणणं आहे की अगोदरच कांद्याच्या प्रश्नावरून तिथे थोडंसं लोक प्रक्षुब्ध आहेत, काय परत ह्या कांदेमुळे आणखीन नको, म्हणजे दोन दोन कांद्यांचा त्रास जो आहे ह्या आमच्या भारतीताईला व्हायला नको.
नांदगावचे तालुका अध्यक्ष विजय पाटील यांनी एक पत्रक काढलं. त्या पत्रकावर आदरणीय शरद पवार साहेबांचा फोटो आहे, अजितदादांचा फोटोच नाही त्यांच्या लेटर हेडवर. हा तो फोटो आणि हे ते लेटर हेड. मला सांगा, हे कोणत्या गटाचे आहेत? हे अजितदादा गटाचे आहेत की हे आदरणीय शरद पवार साहेबांच्या गटाचे आहेत? तुतारीचे जे उमेदवार आहेत आदरणीय भगरे सर यांचा सत्कार करताना आणि श्रीराम शेटेंचा सत्कार करताना तुमचे विनोद शेलार दिसत आहेत. हे कोण आहेत विनोद शेलार? हा बघा श्रीराम शेटेचा सत्कार करताना विनोद शेलार, हे बघा उमेदवाराचा सत्कार करताना, भगरेंचा सत्कार करताना विनोद शेलार. हे जे महेंद्र काले आहेत हे जिल्हा परिषद सदस्य आहेत, हे बनकर आहेत, हे जिल्हा परिषद सदस्य आहेत. की हे जर आपल्या गटाचे आहेत, आपण ज्या वेळेस शरद पवारांना सोडून अजितदादांबरोबर गेला त्यावेळेस यांनी सुद्धा आपल्याबरोबर पक्षप्रवेश केला, हे आपल्याबरोबर आले आणि आज हे तुतारीचं काम करतायत. मला भुजबळ साहेबांना हा प्रश्न करायचा आहे, भुजबळ साहेब आपण तुतारीचं काम करताय की कमळाचं काम करताय?
तर असं काही.
आणि या ठिकाणी जो मुद्दा होता तो मुद्दा म्हणजे सुहास कांदेंचा जो आरोप होता त्या आरोपाला सुद्धा भुजबळांनी उत्तर दिलेलं आहे. पण या ठिकाणी राहून राहून एक प्रश्न येतो, भुजबळ हे पूर्वी सेनेसोबत होते, नंतर भुजबळांनी सेना सोडली आणि भुजबळ हे राष्ट्रवादीसोबत गेले.
आणि तिथं सुद्धा असताना परत ते नंतर अजून पवार अजित पवारासोबत ते गेले. म्हणजे एकूणच यांचं अस्तित्व हे धरसोड धरसोड करणार आहे. आणि यातून एक विषय असा येतो, जे सहकारी आहेत भुजबळांचे, साथीदार असतील, सोबतचे असतील, सोबती असतील, ते लोक सध्या प्रचारामध्ये आहेत कुणाच्या, तर शरद पवारांच्या उमेदवारांच्या. म्हणजेच भास्कर भगरेची तुतारी जी आहे ते छगन भुजबळ हातामध्ये घेऊन फिरत आहेत नाशिक मतदारसंघामध्ये. आणि एकूणच यानंतर मुद्दा जो असा येतो तो मुद्दा म्हणजे काय, आता लोकसभेला बघा वारंवार शिंदे गट आणि अजित पवार गट ह्या दोघांमध्ये वाद किंवा भांडण हे चालू असतं. ते जागेवरून असो किंवा कुठल्याही गोष्टीनुसार असू द्या, ह्या दोघांमध्ये नेहमी भांडणं असते, वाद असते. आणि ज्यावेळेस शिंदे साहेबांनी शिवसेना सोडली त्यांनी त्यावेळेस कारण सांगितलं होतं की अजित पवार आमच्या आमदारांना किंवा आमच्या लोकांना निधी देत नाही, म्हणून आमचं आणि त्यांचं जुळत नाही, अजित पवारांचं किंवा राष्ट्रवादीचं आमचं जुळत नाही, म्हणून आम्ही शिवसेनेला सोबत साथ सोडली आणि आम्ही अलग हे भाजपसोबत आलो, कारण दोघांचेही विचार सेम आहेत, आम्ही समविचारांचे आहोत, त्यामुळे आम्ही भाजपसोबत आलेलो आहोत. कारण काय, फक्त आमचं आणि पवारांचं जमत नाही म्हणून. आणि ते इकडं भाजपसोबत आले 40 लोक घेऊन गुवाहाटीला जाऊन, पण त्यानंतर लगेच काही दिवसानंतर अजित पवार सुद्धा आपली फौज फाटा घेऊन ते परत भाजपसोबत आले. एक दोन नवीन पक्ष झाले स्थापन, नावं जुनेच, चिन्ह जुनेच, फक्त मालक नवे, पक्ष तोच, नाव तेच, फक्त मालक नवे, दोन झाले. एक नवीन राजकीय समीकरण महाराष्ट्रामध्ये उदयाला आलं. पण असं असताना सुद्धा ह्या दोघांमध्ये म्हणजे शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट ह्या दोघांमध्ये वारंवार खटके उडत असतात. कार्यकर्त्याचे असतील, नेत्यांचे असतील, हे नेहमी यांचा वाद असतो. पण हा वाद या स्टेपपर्यंत येऊन पोहोचेल, हा वाद इथपर्यंत येऊन पोहोचेल असं वाटत नव्हतं. आणि यामधून एक पुढला मुद्दा समोर येतोय. तो मुद्दा कुठला आहे? तो मुद्दा असा आहे की ह्या लोकसभेनंतर आज शिंदे गट आणि अजित पवार गट भाजपसोबत एकत्र असतील का? उत्तर आहे नाही. कारण त्यानंतर लोकसभेनंतर अजित पवार गट मुळात राष्ट्रवादी सोबत परत येईल का, किंवा शिंदे गट हा परत सेनेसोबत जाईल का?
मग नंतर जायचं असेल तर फक्त हे लोकसभेसाठी ते एकत्र आलेले असतील तर म्हणजे 400 पारला सपोर्ट सर्वांनीच केलाय ही गोष्ट नाकारता येत नाही. आणि जर ते परत आले तर ह्या सर्व खेळ्या होत्या, ह्या सर्व राजकीय खेळ्या होत्या, यामध्ये मूर्ख हा मतदार बनला, ही गोष्ट स्पष्ट होईल आणि ही गोष्ट पुढे समोर येईल. पण यानंतर एका गोष्टीवरनं समजते असं की लोकसभेनंतर अजित पवार गट आणि शरद पवार गट एकत्र येऊ शकतो. इकडे भले शरद पवारांनी सांगितलंय की 2 वर्षामध्ये काँग्रेससोबत लहान पक्ष सामील होतील समविचाराचे, पण या ठिकाणी एक वाक्य बोललेलं आहे छगन भुजबळांनी, ते वाक्य बघून असं वाटतंय भविष्यामध्ये भुजबळांची जी राष्ट्रवादी आहे अजित पवारांची, ते नक्कीच सेनेपासून युतीपासून पूर्ण वेगळे होतील आणि परत विरोधक म्हणून यांचा दोघांचा सामना हा रमेल, असं मी म्हणत नाही, असं आपले छगनजी भुजबळ म्हणतात. त्यांनी आतापर्यंत ओबीसी आणि मराठा याच्यामध्ये वाद खूप लावला होता, पण ते सुज्ञ जनता असल्यामुळं, लोक चांगले असल्यामुळं हा वाद जास्ती पेटला नाही, हा वाद थोडक्यामध्ये आटोक्यात आला. आणि तेच काय म्हणतात याविषयी तुम्ही बघून घ्या एक वेळेस.
बाबा तू तुझं काम कर, आम्ही भारतीताईचं आमचं काम करू. काय तू आमचा विरोधक आहे, आम्ही तुझे विरोधक राहणार आहोत, परंतु खासदारकीची ही निवडणूक आहे, तू तुझ्या पद्धतीनं भारतीताईंना मदत कर, आम्ही आमच्या पद्धतीनं भारतीताईंना महायुतीला मदत करू. पण त्या सुहास कांदेबरोबर आमचे लोक काम करणं शक्य नाही.
बघा, म्हणजे एकूणच ह्या लोकसभेनंतर शिंदे गट, अजित पवार गट हे पूर्वीही विरोधक होते, ते नंतर विरोधक होतील. सेना हा पूर्वीही भाजपसोबत होती आणि ते परत अजून भाजपसोबत येईल. विधानसभेला हे पूर्णपणे राजकीय समीकरण वेगळं असणार आहे. याविषयी आंबेडकर वारंवार सांगायचे की भविष्यामध्ये असं होऊ शकतं आणि असं होणारच आहे. हे नक्कीच महाराष्ट्रामध्ये घडताना दिसतंय. आणि परत ह्या सर्व गोष्टी आपल्याला आकलन करून घ्याव्या लागतील आणि भविष्यामध्ये नेमकं राजकीय समीकरण काय असणार आहे, राजकारण कुठली पातळी सोडून कुठल्या पातळीपर्यंत जाणार आहे हे भविष्यामध्ये कुणी सांगू शकणार नाही. पक्ष कोणता कोणता कोणाचा पक्ष आहे, मतदारांनी कसं ओळखायचं हा एक प्रश्न मतदाराच्या मनामध्ये येतो. तुमचं एकूणच याविषयी मत काय आहे, तुमचे ओपिनियन काय आहे, तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ हा शेअर करा. नमस्कार आणि चॅनलला सबस्क्राईब करा.